नमस्कार, Rp Recipe and vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर इथे आपण घेतलेल्या आहेत या सुकलेल्या वाकट्या, मस्तपैकी असे इथे या सुक्या बघा वाकट्या आहेत. ह्या पहा, अशा प्रकारे आपल्याला या बघा वाकट्या घेतलेल्या आहेत. एकदम ताजी आणि सुकी मच्छी आहे. अलिबाग म्हटलं की मच्छीचं काय टेन्शनच नसतं, त्यामुळे इथे तर आपण आता सुक्या वाकट्या घेतलेल्या आहेत. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा सुक्या वाकट्यांचा रस्सा. तर आता पहिले आपण या वाकट्यांमध्ये गरम पाणी घेणार आहोत, कारण जो काही वैस वास असतो तो सर्व निघून जातो आणि आपल्या वाकट्या पटकन शिजतात सुद्धा. तर आता आपण पहिले यामध्ये गरम पाणी टाकून घेऊयात. इथे आपण हा गरम पाणी घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घेणार आहोत. आता आपण ह्यामध्ये सर्व गरम पाणी तर टाकून घेतलेलं आहे. आता पाच ते दहा मिनिटांसाठी आपल्याला या वाकट्या पाण्यामध्येच ठेवून घ्यायच्यात आणि आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊया. इथे आपण कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत तेल. इथे आपण एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इथे आपण आता तेल तर घेतलेलं आहे आणि आपलं तेलसुद्धा चांगलं तापलेलं आहे. त्यामध्ये आपण घेतलेला आहे पाव चमचा हिंग. हिंगसुद्धा आपला चांगला तडतडलेला आहे. हिंग चांगलं तडतडलं की आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे बारीक चिरलेला कांदा. कांदा आपण आता मस्तपैकी तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. आता इथे आपण हा कांदा पूर्णपणे शिजवून घेऊयात. इथे आपण कांद्यासोबतच शिजण्यासाठी घेणार आहोत ठेचलेला लसूण. सुकी मच्छी बनवताना त्यामध्ये लसूण आवर्जून घ्या, कारण सुक्या मच्छीमध्ये जर लसूण टाकला ना तर जो काही वैस वास असतो तो सर्व निघून जातो. इथे आपण आता लसूण तर घेतलेला आहे. आता लसूण सुद्धा आपण कांद्यामध्ये चांगला मिक्स करून घेऊयात. कांदा आणि लसूण आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायचं एकदम लाल होईपर्यंत, म्हणजे आपला कांदा गोड लागत नाही अजिबात. कांदा जर पूर्ण शिजलेला असेल ना तर कोणत्याही सुक्या मच्छीचा रस्सा असला तरी तो गोड लागत नाही, त्यामुळे कांदा पूर्णपणे शिजवूनच घ्या. इथे आपला आता कांदा तर शिजलेला आहे, त्यामध्ये आपण घेणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसुद्धा आपल्याला कांद्यासोबतच चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही जर ह्यामध्ये आंबोशी वगैरे टाकणार असाल तर मग तुम्ही का टोमॅटो नाही टाकलात तरीसुद्धा चालेल. आपण इथे टोमॅटो घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथे कांद्यासोबत टोमॅटोसुद्धा चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता आपला ह्यामध्ये टोमॅटोसुद्धा चांगला शिजलेला आहे. तर आता आपण ह्यात मसाले घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे पाव चमचा हळद. हा घेतलेला आहे आपण आगरी कोळी घरगुती लाल तिखट मसाला. आपण आगरी कोळी लाल तिखट मसाला दोन चमचे घेतलेला आहे.
इथे घेतलेले आहे पाव चमचा धणेपूड. आता आपण हे मसाले चांगले कांद्यामध्ये मिक्स करून घेऊयात. इथे आपण हे मसाले मस्तपैकी कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण मस्तपैकी गरम पाण्यामध्ये ठेवलेल्या सुक्या वाकट्या टाकून घेऊयात. ह्या आपण गरम पाण्यामध्ये ठेवलेल्या वाकट्या घेतलेल्या आहेत. वाकट्या आपल्याला मस्तपैकी अशा आता या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. सोबतच आपण इथे घेतलेला आहे बटाटा. वाकटीच्या रस्स्यामध्ये जर बटाटा असेल ना तर वाकटीचा रस्सा एकदम भन्नाट लागतो, त्यामुळे आपण इथे हा बटाटासुद्धा ह्यामध्ये घेतलेला आहे. आता आपण ह्यामध्ये पाणी घेऊयात मस्तपैकी रश्श्यासाठी. आपण ह्यामध्ये आता घेणार आहोत पाणी. पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार रस्सा जेवढा तुम्हाला हवा असेल तेवढाच घ्या. आता आपण रश्श्यामध्ये मस्तपैकी सर्व मिक्स करूयात. इथे आता आपला वाकटीमध्ये पाणी टाकून झालेलं आहे. ह्यामध्ये आपण आता चवीपुरतं मीठ घेऊयात. इथे घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ. आता यावर झाकण ठेवून घेऊयात. मस्तपैकी आपल्याला हा वाकटीचा रस्सा आता वाफेवर दहा ते पंधरा मिनिटांसाठी चांगला शिजवून घ्यायचा आहे. इथे आपले आता दहा मिनिटं झालेले आहेत. आपण ह्यावरचं आता झाकण काढून घेऊयात. आपण आता ह्यावरचं झाकण तर काढून घेतलेलं आहे. मस्तपैकी अशी आपल्या रश्श्याला उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये आंबोशी टाकणार आहोत. इथे आपण हे घेतलेले आंबोशी, सोबतच दोन बाठे पण घेतलेले आहेत. आपण हे यामध्ये आता मिक्स करून घेऊयात. आपण आता ह्यामध्ये आंबोशी आणि बाठे तर मिक्स करून घेतलेले आहेत. तर आता आपण ह्यावर अजून पाच मिनिटासाठी परत एकदा झाकण ठेवून घेऊयात. परत एकदा पाच मिनिटासाठी आपण ह्यावर झाकण ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे आंबोशीचा आंबटपणा पूर्णपणे आपल्या रश्श्यामध्ये मिक्स होईल. इथे आपले आता पाच मिनिटं झालेले आहेत. आपण आता ह्यावरचं झाकण काढून घेतोय. मस्तपैकी असा आपला इथे वाकटीचा रस्सा तयार झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घेऊयात. इथे आपण घेतलेली आहे भरपूर सारी कोथिंबीर, कारण सुक्या वाकटीचा किंवा सुक्या मच्छीचा कोणताही रस्सा असेल ना तर त्यामध्ये कोथिंबीरीचं प्रमाण जरा जास्तच घ्या, कारण कोथिंबीरीच्या वासाने खूप चांगला आपला रस्सा तयार होतो आणि रश्श्याला सुगंधसुद्धा खूप छान येतो. ह्यामध्ये आपण आता कोथिंबीर तर मिक्स करून घेतलेली आहे आणि मस्तपैकी असा आपला झणझणीत वाकटीचा रस्सा तयार आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.